नमस्कार. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. याच अनुषंगाने आपण आज बातचीत करणार आहेत शिवसेनेचे आक्रमक चेहरा शेळके साहेब यांना. ते तालुका प्रमुख आहेत. शेळके साहेब, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
शेळके सर, आता सध्या लातूर नगरपंचायत निवडणुकाच्या पश्चाताप जी परिस्थिती आहे त्याच्यावर आपण काय बोलू इच्छितात?
सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निश्चित रूपानं लातूर जिल्ह्यामध्येही ती आहे. सध्या निवडणुकीचे वारे जोरात आहेत. आपल्या भागामध्ये पाहिलं तर सचिन दानेच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर नगरपंचायतीमध्ये निवडणूक चालू आहे. जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी प्रचंड म्हणजे वेग आला आहे आणि खऱ्या अर्थानं रेणापूर नगरपंचायतमध्ये पहिल्यांदा शिवसेना स्वतंत्र निवडणूक लढवते आहे आणि निश्चित रूपानं यावेळेस शिवसेनेचा भगवा नगरपंचायतवर फडकेल अशी आम्हाला 100% अपेक्षा आहे. कारण तिथलं वातावरण पाहता, तिथली परिस्थिती पाहता, कार्यकर्त्यामध्ये जनतेमध्ये असलेलं प्रेम पाहता निश्चित रूपानं एकनाथ शिंदे साहेबावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत आणि त्याचाच परिणाम या निवडणुकीत दिसतो आहे. निश्चित रूपानं रेणापूर नगरपंचायतीवर शिवसेनेला घवघवीत यश मिळेल आणि लातूर जिल्ह्यामध्ये पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान आम्हा रेणापूरकरांना शिवसेनेच्या वतीने मिळेल हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
शेळके साहेब, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये महायुती होईल का?
आता खरं पाहिलं तर आपण महायुतीच्या संदर्भामध्ये खरं तर महायुती करणं न करणं हा वरिष्ठ नेत्यांचा प्रश्न आहे. शिवसेनेमध्ये आदेश चालतो आणि त्या आदेशाचं पालन करणं हे प्रत्येक शिवसेना पदाधिकाऱ्याची जबाबदारी आहे. आणि आपण आता सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरपंचायत नगर परिषदेमध्ये पाहिलं असेल, औशामध्ये महायुती युती झाली आहे शिवसेना भाजपाची, पण रेणापूरमध्ये युती नाही. निलंग्यातही युती आहे असं म्हणतात, पण आमचे उमेदवार कमळावर निवडणूक लढवत आहेत. उदगीरमध्येही परिस्थिती नाही, स्वतंत्र निवडणूक तर ते अहमदपूरमध्येही राजूरमध्ये तशीच परिस्थिती आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात निश्चित रूपानं आमची एक भूमिका आहे. केंद्रामध्ये महायुती आहे, राज्यामध्ये महायुती आहे आणि ज्यावेळेस कार्यकर्त्याच्या निवडणुका येतात त्यावेळी युतीही बिघडली जाते. त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण आहे. आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यामध्ये आता लोकसभा विधानसभेमध्ये आम्ही भाजपाच्या उमेदवाराचा प्रचंड जोमाने प्रचार केला आणि त्याला यश मिळवून दिलं. आणि ज्यावेळेस आमच्या निवडणुका लागतात त्यावेळी राजकीय नेते कोणत्याही पक्षाचे असो त्यावेळी ते युती तोडतात, जेणेकरून कार्यकर्त्याचं मरण होतं. निश्चित रूपानं आमची विनंती आहे, शिवसेना भाजप मित्रपक्षांना विनंती आहे की या निवडणुका कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सगळे मिळून राहता तसं कार्यकर्त्यालाही मिळून राहू द्या.
आणि या संदर्भामध्ये निश्चित रूपानं आम्ही प्रत्येक पक्षाला, आम्ही भाजप असेल, सहकारी पक्ष आहेत, आमची विनंती आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही मोठा भाऊ म्हणून आम्हाला या लातूर जिल्ह्यामध्ये वागवलं, छोटा भाऊ म्हणून वागवलात, तशा पद्धतीची ही निश्चित रूपानं या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती व्हावी, जेणेकरून तुमच्या कामासोबतही आमच्या धनुष्यबाणही त्यासोबत गुंतवेल, जेणेकरून या जिल्ह्याची शोभा वाढेल. आम्हाला विश्वास आहे लातूर जिल्ह्यामध्ये निश्चित रूपानं महायुती होईल आणि त्या पद्धतीची आखणी आम्ही करत आहोत. आणि शेवटी आम्ही नेत्यांना सांगत आहोत की महायुती केली पाहिजे. शेवटी पक्षाचा आदेश हा सर्वस्व असतो आणि तो सर्व शिवसैनिकांनी पाळायचा असतो.
शेळके साहेब, आम्ही गेले कित्येक वर्ष पाहतो, हा जो शिवसेनेचा आक्रमक चेहरा होता किंवा आहे, तो चेहरा आज आंदोलनामध्ये दिसत नाही, कुठं निवेदनामध्ये दिसत नाही, मागच्या विधानसभेमध्ये पण नाही आणि आता चालू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पण हा आक्रमक चेहरा कुठे आहे?
नाही, आक्रमक चेहरा आहे ही वस्तुस्थिती जरी असली तरी निश्चित रूपानं आम्ही सत्तेत आहोत. त्याच्यामुळे आंदोलन करण्याचा प्रश्न नाही. कोणत्याही गोष्टीच्या विकासाची कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतो. खरं पाहिलं तर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना निश्चित रूपाने या महाराष्ट्रातील जनतेला जे प्रेम दिलं, ज्या योजना दिली, विकासाची कामं दिली, ती विसरता येणार नाहीत. आणि हे निश्चित रूपानं त्यांच्या विकासांची शिदोरी घेऊनच आम्ही जनतेपर्यंत पोहोचतो आहोत. निश्चित रूपानं मधल्या काळामध्ये तुम्ही म्हटलंय ती खरी परिस्थिती आहे. राजकीय पक्षामध्ये आपापसात मतभेद असतात, राजकारणामध्ये असतात. पाठीमागेही असंच काही जणांना काहीतरी लपवण्यासाठी किंवा एखादा कार्यकर्ता मोठा होऊनही ही परिस्थिती साहजिक आहे. परंतु सचिन दानेच्या नेतृत्वाखाली, सचिन दाने जिल्हा प्रमुख झाल्यानंतर सचिन दाने साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढते हे विसरता कामा नये. निश्चित रूपाने येणाऱ्या काळामध्ये हा आक्रमक चेहरा निश्चितपणे पुढे आपल्याला दिसल. शिवसेनेच्या कार्यकर्त्यासाठी किंवा सामान्य जनतेच्या न्यायहक्कासाठी लढणारी शिवसेना आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारी आमची शिवसेना. निश्चित रूपाने एखाद्या गोष्टीवर एखाद्यावर अन्याय झाला तर निश्चित रूपाने हा शिवसेनेचा तालुका प्रमुख पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. ते आमच्या रक्तातच आहे. जिथं अन्याय दिसतो तिथं पेटून उठण्याची आमची ती परंपरा आहे आणि तो आमचा जातीवंत गुणही आहे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
शेळके साहेब, अशी चर्चा चालू आहे की आपण पंचायत समिती जिल्हा परिषद लढवणार आहात, यामध्ये सत्य काय?
खरं पाहिलं तर पक्षाचे आदेश आहेत, पदाधिकाऱ्यांनी निवडणुका लढवल्या पाहिजेत आणि निश्चित रूपानं त्या पक्षाच्या आदेशाचं पालन म्हणून निश्चित रूपानं गेली 2-4 महिने झालं मी माझ्या मतदारसंघामध्ये फिरतो आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित रूपाने स्थानिक स्वराज्य संस्थेने पक्षानं आदेश दिलेला आहे.
की निवडणुका लढल्या पाहिजे त्या पद्धतीनं मी रणनीती करतो आहे. निश्चित रूपानं या मतदारसंघामध्ये हरंगुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणुकी माझी तयारी आहे. निश्चित रूपानं यावेळेस शिवसेनेचा पहिला झेंडा फडकवण्याचं काम तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी माझ्यावर आहे आणि तो माझ्यापासून सुरुवात करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा डोलानं कसा फडकेल याची सर्वस्व तालुक्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्याच्यामुळं मी यावेळी निवडणुकीत उभा टाकणार ही सर्वत्र चर्चा आहे, त्यासाठी मी कामालाही लागलो आहे आणि निश्चित रूपानं आई जगदंबेच्या रूपानं, आई जगदंबेच्या आशीर्वादानं, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर विश्वास टाकलेले आमचे पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील, मराठवाड्याचे शिवसेनेचे उपनेते आमचे आनंदजी जाधव असतील, महिला जिल्हा प्रमुख आमच्या संपर्क प्रमुख रंजनाताई कुलकर्णी असतील, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख निश्चित रूपाने सचिनजी दानेसाहेब असतील, यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांनी जो विश्वास मला भगवा फडकवण्याचं निश्चित रूपानं जे एक ध्येय दिलंय ते ध्येय पूर्ण करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि याचा निकाल आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, याबद्दलही शंका घ्यायचं काही कारण नाही.
धन्यवाद.